मला काही कळत नाही या बातम्या तुम्ही का लावता, कारण अमित शहा साहेब या देशाचे गृहमंत्री आहे, सहकार खातंसुद्धा त्यांच्याकडे आहे. त्यामुळे आज ते अगोदर नाशिकला येऊन त्र्यंबकेश्वरला जाणार आहे. तिथून शिवाजीराव डोळे यांनी मालेगावमध्ये माजी सैनिकांच्या सहकार्याने आणि जवळजवळ ते आपली महसूलकडे असलेली खंडकरांची जी काही जमीन वगैरे जी आहे, महामंडळ आहे, शेती महामंडळ, त्याच्याकडे असलेली जमीन ती पाचशे सा एकर काहीतरी घेऊन खडकाळ जमिनीवर त्यांनी अनेक यशस्वी प्रयोग केलेले आहेत. त्याच्यामध्ये गोपालन आहे, दूध दुधापासूनचे जे काही पदार्थ ते तर करतातच आहेत, गोबर त्याच्यापासूनसुद्धा ते काही अनेक वस्तू तयार करतायत. त्याच्यानंतर एक विशेष प्रकारचे वनस्पती ते उगवत आहेत की जे परफ्यूम सुगंधी द्रव्यासाठी वापरलं जात आहे. आणि अशा रीतीने हजारो शेतकरी त्यांचे सभासद आहेत. हे मी दोन चार उदाहरण सांगितलं, याच्यापेक्षा अनेक गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. अगरबत्तीचं उत्पादन ते करतात. तर हे सगळं जे आहे याची नोंद देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी आपल्या मन की बातमध्ये सुद्धा याची नोंद घेतली आणि त्याच्यावर भाष्य केलं आहे. आता अमित शहा साहेब येत आहेत ते नाशिक, नाशिकवरून मालेगावला या कार्यक्रमाला हजर राहून तो त्यांचा जो कार्यक्रम आहे तो पाहणार आहेत, त्या सभासद जे आहेत त्यांच्याशी बोलणार आहेत आणि तिथून मग परत मुंबईला सहकार परिषद वगैरे आहे त्यासाठी जाणार आहेत. आता शिवाजीराव डोळे यांनी मला इथे आमंत्रित केलेलं आहे की आपण सुद्धा या, मला सुद्धा ते बघायचं त्यांचं काम काय, आणि म्हणून मी जातो आहे. नाही नाही नाही, त्यांचं माझं काही भाष्य नाही आहे.
किंवा तुमची काही चर्चा?
आणि झालं तरी मी काही तुम्हाला काही सांगणार नाही. हा, मी स्पष्ट सांगितलेलं बरं.
हो हो.
नाही, बाकी तुमच्या काही सजेशन्स आहेत का? अनेक वेळा तुमचे जे आहे हे सजेस्टिव्ह न्यूज असतात, म्हणून म्हटलं आणखी ते सजेशन नाहीत का तुमच्या?
हम्म, हम्म, हम्म. ते मध्यंतरी आपण अ, दिल्लीला जावं.
राजकारणाची काही चर्चा होणार आहे का, काही करणार का? त्यामुळे अशा काही बातम्या ज्या येत आहेत त्याच्यामध्ये फार काय तथ्य आहे किंवा किंबहुना तथ्य नाहीच असं मला म्हणायचं आहे.
ऑपरेशन धनुष्यबाण होऊ घालतंय अशी चर्चा आहे. ठाकरे गटाचे काही खासदार हे शिंदे गटामध्ये जातील, या पार्श्वभूमीवर देखील या दौऱ्याला महत्व असं बोललं जात आहे.
मला काय त्याची कल्पना नाही, पण हे जे काय तुम्ही सांगताय ते मी मीडियातून किंवा प्रिंट मीडियामधून सुद्धा हे वाचतो आहे की कोण इकडे येणार आहे, कोण तिकडे जाणार आहे. मग ठीक आहे ना, शेवटी पुढे काय होणार आहे नक्की ते मलाही माहिती नाही. मी काय कोणाशी चर्चा केलेली नाही. आणि अशा प्रकारच्या चर्चा ज्या आहेत ह्या अशा कार्यक्रमामध्ये शिंदेसाहेब पण करणार नाही उपमुख्यमंत्री, आणि मग अमित शहासाहेब पण करणार नाही. हे कार्यक्रमच मुळी सहकार खात्याचे कार्यक्रम किंवा इतर असे सा सार्वजनिक आणि सामाजिक प्रकार प्रकारचे कार्यक्रम आहेत.
हो
चर्चा करायची त्यांना अनेक जागा आहेत ना चर्चा करायला, आणि त्वरित काही काय ताबडतोब होईल असं मलाही काही वाटत नाही, कारण शेवटी थोडीफार कायद्याची बंधनं आहेतच ना.
हो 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 मुख्यमंत्री.
शिक्षण प्रसारक मंडळ नगरसूल संस्थेचे सचिव, आमचे मार्गदर्शक व आधारस्तंभ माननीय प्रमोददादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राध्यापक नानासाहेब लहरे पाटील, तालुकाध्यक्ष भाजप आणि संचालक येवला तालुका शिक्षक सोसायटी यासह न्यू इंग्लिश स्कूल सावरगाव.